राज्यातील महिलांसाठी आर्थिक सवलती देणारी योजना जाहीर केल्यानंतर महिलांच्या वतीनं महायुती शासनाचे प्रतिनिधी म्हणून आमदार विजयकुमार देशमुख यांचा सत्कार करण्यात आला.
राज्याच्या महायुती सरकारनं अर्थसंकल्पीय अधिवेशनात राज्यातील महिलांसाठी आर्थिक सवलती देणाऱ्या योजना जाहीर केल्यानंतर रविवारी आमदार विजयकुमार देशमुख यांच्या संपर्क कार्यालयात महिलांच्या वतीनं महायुती शासनाचे प्रतिनिधी म्हणून आमदार विजयकुमार देशमुख यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी महिला आघाडीच्या अध्यक्षा विजया वड्डेपल्ली, माजी नगरसेविका कल्पना कारभारी, ज्योती बमगोंडे, वंदना गायकवाड यांच्यासह विमल पुट्टा, माजी सभागृह नेते संजय कोळी, राजकुमार पाटील, किरण पवार यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी आमदार विजयकुमार देशमुख यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
आज आपल्याला माहित आहे, मुख्यमंत्र्यांनी अठरा ते साठ वयोवर्गा वयोच्या ज्या गटातील महिला आहेत, ज्यांचं उत्पन्न वार्षिक अडीच लाखच्या कमी आहे, त्या सगळ्या महिलांना महिन्याला दीड लाख रुपये दीड हजार रुपये तुमच्या खात्यावर जमा होणार. आणि खरंच आहे, सर्वसाधारण गोरगरीब ज्यांचे व- ज्यांना कष्टकरी लोक आहेत, ज्यांचं उत्पन्न अडीच लाखच्या आत, या सगळ्या महिलांना आपल्याला माहित आहे, यापूर्वी महिला सन्मान योजनामध्ये आपल्याला अर्ध एस टीचं तिकीट मोफत आहे. आपण सगळे तीर्थक्षेत्रात चाललेला आहेत, आपण बघतो एस टी एस टी मधनं जेवढे लोक उतरतात त्याच्यात सगळ्यात जास्त महिलाच असतात आणि त्यामुळं आता आपल्याला जाण्यासाठी दीड हजार रुपये महिन्याला मिळणार आहे. आपले संजय निराधार योजना येते तर चालूच राहणार आहे.